शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण चेरमन डेअरी फार्मवरती आलो आहेत आणि खरेदी विक्री झाली तर आज पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीची मुर्रा पारडी दिलेली त्यांनी आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून.
तिचा बच्चा पण सोडा.
तर आपण चेअरमन साहेब संवाद साधू आणि कसं काय झालंय जाणून घेऊ.
18 18 लिटर दूध आहे बरं का अर्जुन राव तिला.
18 लिटर. मित्रांनो, बघू शकता एकदम क्वालिटीची म्हैस आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली. तर एकदम क्वालिटीची पिळी का खाली गेली.
पिळली ती, पिळली, खाली गेली. हा, सोडा बच्चा, सोडा ना. विशाल, तू बच्चा घे, ते घेते ना.
तुम्ही म्हैस बघू शकता मित्रांनो, दुसऱ्यानं असन किंवा तिसऱ्यानं एकदम क्वालिटीची म्हैस आपल्या आता चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झालेली. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्र आले आहेत.
खाली गेली ना. किती घेतल्या? किती घेतल्या? पाच.
कुठं दिली चेअरमन साहेब ती?
ती लातूरला दिली.
लातूरला दिली का? तर कसा सौदा झाला काय कळंन का? किती?
1,35,000ला. खालचा निम्मे खाली केली बरं का. तिचा ठेका बघितला का तुम्ही?
हो,
1,35,000ला दिली.
1,35,000ला दिली आहे. लातूरचे शेतकरी आले होते आपल्या चेरमन डेअरी फार्मवरती आणि अजूनही माल विक्रीसाठी अवेलेबल आहे चेरमन डेअरी फार्मवरती.
ती एक पाहिजे, ती एक दिली.
हा, कोणती? ही एक का?
हा.
मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, दोन्ही म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत. ही जर बघायला गेलं म्हैस तर म्हैस एकदम म्हणजे हत्तीच्या लेवलची म्हैस आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. त्या माथ्याला तिरंगा झेंडा लावला आहे. मित्रांनो, अजून एक चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली, बघू शकता. एकदम क्वालिटीची म्हशी आहे. आता सर्व म्हशी लातूरसाठी निघालेल्या आहेत.
सोडा सोडा.
शेतकरी मुलाखत द्यायला नको म्हणलेले आहेत.
हे पुढे गेला पप्पू.
आता हे शेतकरी मित्र आहेत आपल्या इथे.
तुम्ही सोडा हे. ते नंतर नाही.
चेअरमन साहेब, ही पण त्याच शेतकऱ्यांनी घेतली का?
हा, ही दोन्ही पण चार म्हशी घातल्या दोन्ही.
दोन्ही चार म्हशी घेतल्यात. बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी. किती दिवस झालेले खाली येऊन?
कुठला त्याला हे सकाळी जणली होती.
सकाळी आणलेली का? मित्रांनो, म्हशी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघा, म्हशी एकदम क्वालिटीची. म्हशीचा ठेका बिका बघायचं जर झालं, एक नंबर असा ठेका आहे म्हशीचा. तर मित्रांनो, हे लातूरचे शेतकरी आले होते आणि आता हे म्हैस घेऊन चालले, बघू शकता हे शेतकरी मित्र आहेत. तर चेअरमन साहेब, हिचा कसा सौदा झालाय कळंन का काही?
मग तोच दोन्ही एकाच भावाने 1.35च्या भावाने गेले दोन्ही.
1.35च्या भावाने. 1.35च्या भावाने. आज संपूर्ण दावाने विकली का आपली?
हा, पूर्ण माल विकला पूर्ण. आता माल आहे ना, मालाचं खूप शॉर्टेज आलेलं आहे आणि आज बाहेरचं गिराईक खूप होतं आणि आपल्याकडं म्हशी सुद्धा एकदम क्वालिटीच्या सगळ्या 18-18 लिटर दुधाच्या म्हशी होत्या.
हा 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 18 लिटर दुधाच्या बोली दिल्या.
सगळ्या तिन्ही चारी चारी म्हशी विकल्या गेल्या.
हा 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 एकंदरीत एक पस्तीस.
आणि उन्हाची तीव्रता खूप आहे आणि म्हशींची संख्या खूप कमी झाली, म्हणजे 30-35% बाजार भरतो आणि त्याच्यामुळं मग गिराईक आज गिराईक जादा असल्यामुळे माल सगळा विकला.
हा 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 हा
जवळजवळ बाजारातला सुद्धा सगळा माल विकला गेला.
बाजारातला पण सगळा माल विकला गेलाय. बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची नसलेला असलेली ही म्हैस आहे आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून.
काय करायचं? हा, जाऊ दे आता, विकलेली ती.
तुम्ही बघू शकता म्हशीचा ठेका बिका, म्हशीची तब्येत हत्तीचे म्हणायचा.
ही पण विकली. हो, ही 1.51ला विकली.
1.51ला दिली का?
विशाल बांधा, ती विकलेली.
मित्रांनो बघू शकता, 1.51ला दिलेली म्हैस आहे. तुम्ही म्हैस व्हिडिओच्या माध्यमातून जर बघितली तर एक नंबर बाजाराची आज चेरमन डेअरी फार्मवरून विक्री झालेली आहे.
चेअरमन डेअरी फार्मवर वैशिष्ट्य सगळा क्वालिटीचा माल असतो. तुम्ही सगळ्या बाजारचा माल बघा आणि आपला चेअरमन डेअरी फार्मवरला माल बघा, आपला सगळा माल क्वालिटीचाच असतो.
हा हा
आपण व्यापार करायचा तर चांगल्याच पद्धतीनं, परत गिरायकाची ओरड आली नाही पाहिजे.
अशा प्रकारे आपला चेरमन डेअरी फार्मवरून खरेदी विक्री होती. आज लातूरला दिल्या ना म्हशी?
लातूरला दिल्या, लातूर.
किती म्हशी दिल्या टोटल?
4 म्हशी दिल्या.
4 म्हशी दिलेल्या आहेत लातूरसाठी आणि विक्री झालेली आहे.
बाबा काय
तर कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
8208702048. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं मध्ये सुद्धा चेअरमन डेअरी फार्मवर माल अवेलेबल राहत जाईल.
बरं, भाकड म्हशी चेअरमन साहेब.
भाकडाचे आता सध्या भाकड म्हशीला घ्यायला चांगले.
हां हां
भाकड म्हशी 55-60 हजाराला चांगली भाकड म्हशी.
55-60 हजार.
हो, भाकडांचे बाजार कमी झाले आता आणि तान्या गाभण्यांचे बाजार वाढलेत आता.
हां हां
आणि जून पर्यंत अशीच परिस्थिती, ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेस परत भाकडांचे बाजार उछलतील आणि तान्या गाभण्यांचे बाजार पडतील.
हां मित्रांनो अशा प्रकारे बाजाराची संतुलित आहे.
हो, 4 महिने, 4 महिने बोलायचे नाही की. हा, आता 2-4 महिने असंच.